नाशिक जिल्हा शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीनं नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर होणाऱ्या संयुक्त जनआक्रोश मोर्चाच्या नियोजनासाठी निफाड तालुक्यातील मनसैनिक आणि शिवसैनिकांची एकत्र नियोजन बैठक निफाड बाजार समिती सभागृहात शनिवारी पार पडली. बैठकीत पुढील संयुक्त जनआक्रोश आंदोलनाची रणनीती, स्थानिक प्रश्न, सहभागाची रूपरेषा व जनतेला भेडसावणाऱ्या मुद्द्यांवर एकत्रितपणे चर्चा करण्यात आली. उपस्थितांनी संघटनात्मक बळ वाढवण्यासाठी परस्पर समन्वय व एकता राखण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी व्यासपीठावर माननीय आमदार अनिल कदम, संपर्क प्रमुख जयंत मामा दिंडे, जिल्हा प्रमुख DG Suryavanshi, मनसे नेते दिनकर अण्णा पाटील, मनसे प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, मनसे जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, सुदाम कोंबडे, शिवसेनेचे ग्रामीण जिल्हा प्रमुख नितीनदादा आहेर, युवा सेना जिल्हा प्रमुख विक्रम रंधवे, शिवसेना तालुका प्रमुख खंडू बोडके पाटील, मनसे उपजिल्हाध्यक्ष प्रकाश गोसावी, तालुका प्रमुख संजय मोरे, जसूद मुलानी, तुषार गांगुर्डे आदी उपस्थित होते. सर्व उपस्थित मान्यवरांचा यावेळी निफाड तालुका शिवसेना व मनसेतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी बैठकीत अनिल कदम, जयंत दिंडे, DG Suryavanshi, Salim Shaikh यांनी मार्गदर्शन केलंय. निफाडचे नवनियुक्त शिवसेना तालुका प्रमुख खंडू बोडके पाटील यांचा मनसे व शिवसेनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. नाशिक येथे होणाऱ्या मोर्चात सर्वांनी सहभागी व्हावे असं आवाहन यावेळी दिनकर पाटील, जयंत दिंडे, अनिल कदम यांनी केलं. निफाड येथे झालेल्या बैठकीत संदीप टर्ले, उपतालुका प्रमुख दत्तू भुसारे, सुभाष आवारे, नगरसेवक मुकुंद होळकर, संजय कुंदे, देवेंद्र काजळे, सुनील वाघ, सनी पवार, महेश आगळे, बापूसाहेब कुंदे, दीपक शिंदे, रतन गाजरे, रघुनाथ ढोबळे, छगन नागरे, बाबाजी संगमनेरे, विजय शंखपाळ, नितीन काळे, प्रकाश महाले, प्रशांत पगार, अरुण डांगळे, साहेबराव कापसे, अंगुर सोमासे, विश्वास भंडारे, योगेश कुळटे, सुयोग गायकवाड, रावसाहेब कुंदे, प्रमोद बगलाने, अब्दुल शेख, केशव वाघ, तुषार गांगुर्डे, आशुतोष सोमवंशी, राजेंद्र भवर, जय ढिकले, राजेश ताकपिरे, योगेश कुंदे आदींसह शिवसेना मनसे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रकाश गोसावी यांनी केलंय. प्रास्ताविक खंडू बोडके पाटील यांनी तर आभार विक्रम रंधवे यांनी मानलेत.